राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी अपडेट, आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव जारी, या तारखेला होणार लागू. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओतील संपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक बातमी समोर आली आहे. दीर्घकाळापासून ज्या बातमीची आतुरतेने वाट पाहिली जात होती, त्या संदर्भात मोठी अपडेट प्राप्त झाली आहे. 2024च्या पूर्ण अर्थसंकल्पापूर्वी आठवा वेतन आयोग प्रस्तावित असल्याचे समजते. या वेतन आयोगाचा प्रस्ताव केंद्र सरकारला प्राप्त झाला असून आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेचा सखोल आढावा घेणार आहे. आठव्या वेतन आयोगाचे महत्त्व. आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांचा मूळ वेतन, विविध भत्ते आणि पेन्शन यांचा समावेश असणार आहे. जुलै 2024च्या अखेरीस सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात सरकार या वेतन आयोगावर चर्चा करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या आयोगाच्या शिफारशी लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे. याचा फायदा केवळ सध्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांनाच नव्हे, तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. वर्तमान महागाई भत्ता आणि अपेक्षा. 1 जुलै 2023पर्यंत कर्मचाऱ्यांना 46% महागाई भत्ता देण्यात आला होता. आता हा भत्ता 50%पर्यंत वाढवण्यात आला आहे. तथापि वाढत्या महागाईमुळे कर्मचारी या भत्त्यात आणखी वाढ करण्याची मागणी करत आहेत. वाढती महागाई आणि बदलते आर्थिक परिदृश्य लक्षात घेता आठव्या वेतन आयोगाची स्थापना आणि त्याच्या शिफारशींची अंमलबजावणी ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. सरकारकडून लवकरच या संदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. भेटूया पुन्हा नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.